नमस्कार, आजच्या मेनू चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर तुम्ही पाहत आहात हे मस्त असे अप्पे आहेत. तर हे अप्पे कसले, ते नॉर्मल अप्पे नाही आहेत, हे आहेत हिरव्या मुगाचे मोड आलेले हिरव्या मुगाचे आणि ओट्सचे अप्पे. अगदी खायला टेस्टी लागतात आणि पौष्टिक तर आहेतच, कारण हिरव्या मुगाला मोड आलेले आहेत आणि त्याचबरोबर आपण इथे हेल्दी ओट्ससुद्धा याच्यात ॲड केलेले आहेत. तर चला पाहूया आपण हे हिरव्या मुगाचे अप्पे कसे करायचे आहेत. यासाठी साहित्य लागणार आहे, अगदी सोपे साहित्य आहेत, इझिली अगदी आपल्या घरात अवेलेबल असतात असेच साहित्य इथे आपण वापरलेले आहे. चला आता वळूया साहित्याकडे. इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्याचबरोबर अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घेऊ शकता. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तुम्ही अजून 2-4 हिरव्या मिरच्या ॲड करू शकता किंवा कमीही करू शकता. त्याचबरोबर इथे मी 1 छोटा चमचा बडीशेप, 1 छोटा चमचा जिरे आणि 1 छोटा चमचा धणे घेतलेले आहेत. हे सगळं साहित्य आपल्याला एकत्र वाटून घ्यायचं आहे. हिरवे मूग मी साधारणपणे 1 वाटी हिरवे मूग भिजत घातले होते. भिजवल्यानंतर छान त्याला अशा प्रकारे बघू शकता तुम्ही छान मोड आलेले आहेत. हे मूग आपण घेतलेत आणि त्याचबरोबर एक छोटी वाटी मी इथे ओट्स घेतलेले आहेत. आता ओट्स तुम्ही डायरेक्ट रोल्ड ओट्स भेटतात आपल्याकडे, मी हे क्वेकर ओट्स घेतले आहे जे माझ्याकडे अवेलेबल होते. तर हे ओट्स तुम्ही भाजूनही घेऊ शकता किंवा डायरेक्ट कच्चे टाकले तरीही चालणार आहे, नाही भाजून घेतले तरी. ते मी थोडेसे हलक्या मंद आचेवर थोडे golden brown, light brown colour येईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. तुम्ही भाजून नाही घेतले तरी इथे चालणार आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थितपणे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे, सगळं एकत्र करून. थोडंफार पाणी आपल्याला इथे ॲड करावं लागणार आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही वाटताना थोडं कमी जास्त, जेवढं आपल्या आप्याचं पीठ जसं घट्ट असतं तसंच आपल्याला हे पीठसुद्धा घट्ट ठेवायचं आहे. जास्त बारीक वाटायचं नाही आहे, थोडं जाडसर राहिलं पाहिजे. बघा अशा पद्धतीने, जास्त पातळही मी इथे पीठ केलेलं नाही आहे. तर आपलं हे पीठ तयार आहे. तर ह्यात आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या घालू शकता. मी इथे एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे, त्याचबरोबर कोथिंबीर घातली आहे, मीठ घातलं आहे. तुम्ही इथे गाजर किसून घालू शकता, बीट किसून घालू शकता, तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही याच्यात ॲड करू शकता. आपलं पीठ छान इथे हे मी पीठ इथे आंबवून घेतलेलं आहे. तुम्ही न आंबवता त्याच्यात इनो घालून ॲट the moment जर इन्स्टंट बनवायचे असतील तर तुम्ही याच्यात इनो घालून हे बनवू शकता.
आप्पे पात्र मी गरम करायला ठेवले, त्यात आपण तेल ॲड केलं. थोडेसे मी इथे तीळ घातलेले होते. तर आप्पे पात्र गरम झालं की थोडंसं तीळ घालायचं आणि त्यानंतर अशा प्रकारे आपण पीठ ॲड करून दोन्ही बाजूने 2-2 मिनटं छान आपल्याला हे आप्पे अशा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अगदी सुंदर लागतात हे आप्पे खायला. बनवायला तर अगदी सोपे आहेत आणि खायला एकदम टेस्टी आहेत. खूपच छान लागतात खायला. हे आप्पे तुम्ही सॉससोबतही खाऊ शकता, खोबऱ्याच्या चटणीसोबतही खाऊ शकता किंवा नुसते खाल्ले तरी हरकत नाही, कारण याच्यात सगळं आपण ॲड केलेलं आहे. तिखट, मीठ, भाज्या सगळं आहे याच्यात. नुसते खाल्ले तरीही हे टेस्टीच लागणार.
आणि मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे ही तुमचे आप्पे कसे टर्नआउट झाले आहेत, कसे झालेले आहेत. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. आपल्या चॅनलचं नाव आहे @aajchamenu. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओला.